नंतर काय म्हटलं ना, नंतर म्हणजे बुवाची साला काढू जपतली. ह्या बुवा माझ्या लाडक्या लाडक्याच असते, म्हणजे आमचा लय जमता दोघांचं जरा. पण ह्या बुवा एवढा आवडता माका, पण कधी वाईट जरा साडी नेसा नेला की बरा दिसत, बरा दिसता म्हणजे एवढा. मग कधी कधी मी बुवासाठी स्पेशल मग मी काय म्हणतोय बुवा, ऐसे लहरा के तू रूबरू आ गई, धड़कने बेतहाशा तड़पने लगी. एका डोळ्यानं असं बघित रवा, तीर ऐसा लगा दर्द ऐसा जगा, चोट दिल पे वो खाई मजा आ गया. मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया. मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई, मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया. मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया. मेरे रश्के कमर तूने पहली नजर, जब नजर से मिलाई मजा आ गया. असं बुवा एकदम स्माइल कसा देतेला भारी. म्हणजे टॉस विन केल्यानी टॉस बुवा जिंकला, टॉस जिंकला जिंकला योगिता सुरुवात कर, म्हणजे तुम लढो हम कपडे संभालते. घ्यावा घ्यावा, पण आवाज जरा शांततेत घ्यावा, म्हणजे चाय चाय नाही घ्यावा घ्यावा वगैरे. हा हळूहळू सांग. ऋषिक कुराडे, योगेश भिसे, गुरु आचरेकर, योगेश भिसे झाले आणि बाबन खेरकर यांच्याकडून 200 रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद. बाळा खोत, बाळा खोत यांच्या स्मरणार्थ पप्पू खोत यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. राजू आचरेकर रश्के गवर या गीतासाठी राजू आचरेकर कालावल यांच्याकडून 210 रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. निलेश तोंडवळकर यांच्याकडून सुद्धा 100 रुपयाचं बक्षीस आले. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बुवा म्हणता काय, हे लाडक्या असा माझा, लाडक्या ते लाडक्या, पण ह्या प्रेमान बोलला काय जरा बरा वाटतं. पण मी पण असा आहे काय, जो आम्हाला किंमत देत नाही त्याला आम्ही किंमत देत नाही. असंख्य मित्र परिवार घेऊन फिरतो पण एकटेच लढतो. जो नडतो त्यालाच पहिले फोडतो. टंटा नाही तर काय बुवा, हा तसाच या लाडक्याच म्हणताला, कारण माझ्या वाटेत जायत किती एका झेपना असे मी, कारण आपला लात भारी हात भारी चावायला सगळ्यात लय भारी. तू असशील भारी पण त्या तुझ्या घरी आहे ना, दादागिरी जरा दाखवू नको, डबल भारी आहे. खरोखर बुवा बोलली तर मगाशी आमचा विषय सुरू होता की तुझ्या पण गावात गावपळण नाही, माझ्या पण गावात गावपळण नाही, माहेरी पण नाही आणि सासरी पण नाही. मजा आली असती. आता कसा आपला घर सोडून रचत बुवा म्हणाला महिला वर्ग भरपूर हा, पण महिलांचं काम काय, धुनी भांडी सगळं जेवण खावण कर कचरू. पण या ठिकाणी वायंगणीतल्या महिला चिंद्रात दिली असत, म्हणजे चिंद्रात त्यांच्या घरातल्या बायकांना थोडीफार मदत झाली, दोघं मिळून एकदम इली, नाही तर कसा घरातलंच काम संपत नाही, घरी जाणार असा होता. बाहेरच्या गावात काय जाऊ शकत नाही बायका. आता तू मी भजनात पडला म्हणून दगडे दगडे गाडीने फिरता, तर आपण फुकट नाही पैसे घेता. खरोखरच बुवाने सांगितल्याप्रमाणे की महिला वर्ग जास्त आहे. पुन्हा आभार तुमचे. सुंदर असं निसर्गरम्य वातावरण, 3 दिवस 3 रात्री त्या ग्रामदैवतेच्या भरवशावर तुम्ही आपला गाव सोडून इथे आलात. दूर ठिकाणी आपण मुंबईला गेलो, तिथून जरी आपल्या देवाला हाक मारली तरी पण आपला देव पावतोय. पण आज कोणीच नाही त्या गावात, त्या देवावर भरोसा ठेवून सगळंच घेऊन आपण गावाबाहेर आलात. खरोखर आनंद पण आहे आणि थोडं निराशा पण आहे गाव सोडून आलेली. तरी या आनंदात तुम्ही मनोरंजन आणि हरिभजन यांची सांगड घालत ही डबलबारी भजनाचा कार्यक्रम तुम्ही ठेवलात सुंदर. आणि तो पण महिलांना सगळीकडेच मान मिळतो असा नाही.
गावपळणीचा कार्यक्रम, गावातल्या सगळ्या महिला बाहेर आल्या म्हणून महिलांसाठी स्पेशल, महिलांसाठी बुवा म्हणून ही महिलांची डबलबारी ठेवलेली आहे. महिला दिनात आपले 4 दिवस महिला दिनाचा सोहळा साजरा करण्यासाठी 4 दिवस एकत्र झालेले बायका, मोठं धूमधडाक्यात साजरा केला महिला दिन. कारण जकडे तिकडे आपला बचत गटाच्या निमित्तानं महिला एकत्र झालेल्या आहेत आणि महिला दिन साजरा. एक दिवशी महिला दिना दिवशी बायकांका विचारलं जाता, बाकी काय नाही, पण ज्यांनी ज्यांनी महिलांना ओळखलं त्यांचं भाग्य उजळलं. जसं आमचं आज भाग्य उजळलं, इथे आम्ही आलो. ज्याला ज्याला स्त्री कळली त्याचं भाग्य उजळलं. आई म्हणून ज्याला कळली तो जिजाऊचा शिवबा झाला, बहीण म्हणून ज्याला कळली तो मुक्ताईचा ज्ञानदेव झाला, मैत्रीण म्हणून ज्याला कळली तो राधेचा श्याम झाला, आणि पत्नी म्हणून ज्याला कळली तो सीतेचा राम झाला. खरोखर ज्याला महिला कळली ती. नामस्मरण, हरिभजन आणि मनोरंजन. आता बुवा झाल्या, नामस्मरण झाला, आता काय बुवा या गाणं झाला की सुरुवातच करतला. साला काढ काढ बघूया किती काढतोस, काढ तू बरीच. बुवाने एकदा ठरवल्या ना साला काढूची तर काढीत हा, पाठी होता नाही दिसता शिर पकडा. HKBT हाडाची काढा आणि HKBT shortcut. तर म्हणजे एकदा ठरवल्या की तसाच करता. आता पहिल्यापासून असा लगीन व्हायच्या आधी अट केवढी होती की नवरो मुलगो माका होयो तो पण चतुर आणि पराक्रमीच, एवढी मोठी अट. चतुर आणि पराक्रमी नवरो होयो, एक मुलगो येईल आमचे कसे जमता ना हो. म्हणून ह्या आपला फोन करून माका सांगता एक नवरो एक मुलगो इलो, तो सांगता मी चतुर आणि पराक्रमी असेल. ह्या म्हणता मी कसं वळका, तो सांगता चल जाऊया फिराक. मुठाडात ना, मुठाडात तिला ती खाली खाडी होडी ठेवलेली होती. आता ह्याच्या विषय फोनवर ना आपलं झालंय, पण कसा मी सांगते तुमका, म्हणजे मसाला मीठ लावून सांगा पाहिजे ना. तो काय सांगताय का, रुपेरी वालू सोनेरी लाटा त्याव माझं भरक तरतई नदीत, कुणे देशी नेऊ कुणे गावी नेऊ, सांग तुझे मनान काय घडतई. रुपेरी वालू सोनेरी लाटा द्याव माझं वडक करतई, त्याव माझं वडक करतई, कुणे देशी नेऊ कुणे गावी नेऊ, सांग तुझे मनान काय घडतय. तो म्हणतात चल जाऊया फिराक, पण माझा व्हडक्या तरता होडी माझी असा नदी तुका खंय नेऊ फिराक. त्याबरोबर याने काय सांगल्या, गोव्याच्या किनाऱ्यावर नाखवा भरीन नेशील काय, नीले सागरी दुनियेची सफर देशील काय, नको बघू असं मनी होतय कस, माझे काळजान भरली रलास, तुझे नजरेच्या जाग्यामंदी काली जगुतला. होडीत बसली दोघा जण आणि आपलं होडी बोलवून त्यांनी आपलं नेल्या. मध्यावर होडी इली, त्या भोकासून पाणी भराक लागला. एका भोकासून पाणी भराक लागल्यावर सविता राणे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आले, धन्यवाद. आणि नंदिता राणे यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस, धन्यवाद. देवेंद्र सावंत बुवा मुंबई सडेवाडी भजन मंडळ यांच्याकडून 110 रुपयाचं बक्षीस आले, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बाहुबली राठोड रश्के कमर यांच्यासाठी 100 रुपयाचं बक्षीस आले, धन्यवाद. नाही आता पैसे मोजले म्हणून काही लोक हसली नाही, कसा जास्त इले जास्त असले आणि मी कमी म्हटलंय तर बिचाऱ्यांचं उगाच नाव घात म्हणून. तर होडीत बसली दोघा जण, होडी गेली आणि एका भोकासून पाणी भराक लागला. ह्या म्हणता आता म्हणता तुझो पराक्रम दाखव, माका म्हणता पेवा घेत नाही, पराक्रम दाखवता. तो काय म्हणता, पराक्रमी असे मी म्हणूनच तुका घेऊन येले ना होडी असून, बरा तुका सुक्याच्या सुक्या तडीवर नेऊन ठेवतले. आणि बरा बाबा त्यांनी सुक्याच्या सुक्या हे का उचलल्या थैसून आणि तडीवर आणल्या, कसं आणल्या तर हे काच माहिती. नशीब तर बारीक होता, माझ्यासारख्या असता तो आधीच बुडलो असतो. त्याला तडीवर येलं म्हणता, भारी रे तुझा पराक्रम, पण तू चतुर काय सुना, तुझं चतुरपणा माका दिसलो नाही. त्यांनी कपाळात हात मारल्या, म्हणता शिरा पडली तुझ्या तोंडावर, चतुरपणात दिसलो, पराक्रमात तेवढं दिसलो, चतुरपणा नाही दिसलो. अगो ज्या भोकासून होडीत पाणी भरला तो भोक मीच पाडून ठेवलेलो.
पण आता लाकडाचे पूर्वी होते होडी, आता फायबरचे. पण एवढ्या फायबरच्या होडी एक भॉक खेना वाढले, कसला हत्यार आणलेला तेकाच माहिती. असा हुवा म्हणजे ठरवल्यान साला काढूची तर काढी ती, पण किती काढी, सकाळ सकाळ एका बाजूचीच काढून होती.
आता म्हणजे ह्याच्यानंतर हा. अरे बाबा, लय वेळा मग रुपावली टाकेल थांबाय, मग ह्याच्या टाकत कमाली टाकत.
लोचनी रूप तो हा विठ्ठल बरवा. मौज सुकृताची जोडी, मौज सुकृताची जोडी, म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी, म्हणून विठ्ठले आवडी.
हो तो हा विठ्ठल बरवा, बरवा बरवा.